नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ आशा प्रकाश पाटील धुळे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा रंग पिवळा. या पिवळ्या रंगावर मी आठोळी सादर करीत आहे. पिवळा रंग उगवत्या सूर्याचा, पिवळा रंग उगवत्या सूर्याचा, आनंद प्रसन्नता देई मनी, आनंद प्रसन्नता देई मनी. नवरात्रीत अंबेचे पूजन, नवरात्रीत अंबेचे पूजन, पिवळ्या रंगात भक्तिभाव भरभरुनी, पिवळ्या रंगात भक्तिभाव भरभरुनी. सोनेरी तेज समाधानाची छटा, सोनेरी तेज समाधानाची छटा, उजळतो श्रद्धेचा दिवा मनात, उजळतो श्रद्धेचा दिवा मनात. पिवळ्या पैठणीत देवीचे रूप, पिवळ्या पैठणीत देवीचे रूप, सुख समृद्धी येऊ दे घरात, सुख समृद्धी येऊ दे घरात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.